प्रिया सुळे यांची पलटी विधानसभा निवडणूक दारून पराभव झाल्यापासून भाजपने ईव्हीएम मध्ये आरोप महाविकास आघाडीचे नेते करत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार खासदार सुप्रिया सुळेही त्यामध्ये सहभागी झाल्या होत्या मात्र आता त्यांनी पलटी मारली असून असे आरोप करणाऱ्या काँग्रेस आणि इतर पक्षांना सुनावलंय सुप्रिया सुळे यांनी सांगितले मी ठोस पुराव्याशिवाय इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रावर कोणतेही आरोप करू शकत नाही पण इतर पक्षांनी ईव्हीएम मध्ये छेडछाड केल्याचा दावा केल्यामुळे या विषयांवर चर्चा करणं आवश्यक आहे माझ्याकडे ठोस पुरावे असल्याशिवाय आरोप करणं योग्य नाही असं मला वाटतं मी यापूर्वी चार निवडणुका लोकसभा आणि विशेषतः महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत भाजपनं आणि त्यांच्या मित्र पक्षांनी ईव्हीएम मध्ये छेडछाड करून निवडणुका जिंकल्या आणि यातूनच एकतर्फी निकाल लागला असा आरोप विरोधक करत आहेत काँग्रेसनं हा मुद्दा जास्त ताणून धरला असून ईडी आघाडीमधील काही घटक पक्षांनी एव्हीएम मध्ये छेडछाड होत नसल्याचं उघडपणे सांगून सुळे यांनी यातून काढता पाय घेतलाय